39वी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. या स्पर्धेचा समारोप आणि बक्षीस वितरण समारंभ आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी 100 मीटर धावणे, लहान मुलांची 30 मीटर धावणे, संगीत खुर्ची तसंच रस्सीखेच स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम पोलीस मुख्यालयाच्या क्रीडांगणावर पार पडला. यावेळी अनेक पोलीस ठाण्यांचे प्रमुख, पोलीस अंमलदार, कर्मचारी, खेळाडू उपस्थित होते.
आणि स्पर्धा सुरू झालेली आहे. 100 मीटर धावणे पुरुष विभाग. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. वा, अत्यंत सुंदर रस्सीखेच चाललेली आहे. एक खेळाडू त्या मातीशी इमान आणि सत्यविजय कराटे मुख्यालय तृतीय क्रमांक. तिघांचेही अभिनंदन. आणि आता महिलांचा विभाग सुरू होतो. सुरू झालेली आहे महिलांची स्पर्धा, 100 मीटर धावणे. पाहूया, जोरदार टाळ्यांच्या. सुरुवात झाली आहे, सुरुवात. वा, आतापासून सवय झाली मुलांना पळण्याची, धावपळीची. आणि सुरुवात झालेली आहे लहान मुलींची स्पर्धा, मुलांची झालेली आहे. वा, जोरदार स्वागत. तीन खुर्च्या, चार स्पर्धक. अंतिम टप्प्यामध्ये संगीत खुर्ची. आणि आता चालू नका, पळायला हवा. वा, जोर. तयार व्हा.
एक मिनिट.
एक सुंदर छायाचित्र. अत्यंत स्पोर्ट्सच्या सर्व ड्रेसमध्ये, युनिफॉर्ममध्ये आपल्याला अधिकारी पाहायला. जिल्ह्याचे दोन प्रमुख अधिकारी, खास म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी झालेल्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा हँडबॉल या खेळ प्रकारात सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. 2012-13 मध्ये ठाणे येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेत हँडबॉल या खेळ प्रकारात रौप्य पदक पटकावलेलं आहे. 2007-8 मध्ये ठाणे, अमरावती येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा हँडबॉल या खेळ प्रकार. म्हणजे सुखदांत भोसले, तीन वेळेला ऑल इंडिया चॅम्पियन स्पर्धा आणि मुख्यालयाचा संघ या ठिकाणी येतोय. अमोल कदम, सांगली विभाग त्यानंतर आपल्या समोर येत आहे. सुमित सूर्यवंशी नेतृत्व करतो, राष्ट्रीय खेळाडू, खेळ प्रकार कबड्डी आणि रुपाली माळी दोन तारक. त्याप्रमाणे मिरज विभाग आता राष्ट्रीय खेळाडू सावदा, राष्ट्रीय खेळाडू, खेळ प्रकार बास्केटबॉल. त्याच्यानंतर आणि बोर्ड धारक अंजली तायडे, राष्ट्रीय खेळाडू, खेळ प्रकार तायकांदो. आणि यानंतर अंजली तायडे, राष्ट्रीय खेळाडू, खेळ प्रकार तायकांदो. त्यानंतर विटा आणि त्यानंतर जत, अंतिम संघ जत, सचिन पवार याचं नेतृत्व होत असतात, राष्ट्रीय खेळाडू. सुंदर संचलन आपण या इस्लामपूर, विटा आणि जत. अनेक राष्ट्रीय खेळाडू यामध्ये आहेत आणि या संचलनाचे खास नेतृत्व. समारोप आणि बक्षीस समारंभामधला हा संचलनाचा सुंदर सोहळा खूप स्वागत आहे.
ए मोशा, अरे काय किती पुढे जाऊन कर.
प्रस्तावित करावा अशी विनंती करीत आहोत.
Yes yes.
त्यानंतर लहान गट मुली, पालकांनी समोर लहान गट आणि मुलींच्या आणि मुलींच्या या दोन्ही विजेत्यांचं अभिनंदन आहे. ती महिला शर्मिन सोहेल काशियानी आणि द्वितीय क्रमांक अद्विका नेता आहे. आपण या सीमा सोहेल काशियानी.
व्हॉलीबॉल महिला मुख्यालय विभाग.
जरा थांबा पाठी. थोडी पाठी मॅडम, थोडी इकडे. थोडं पाठी.
खो खो पुरुष.
त्याच्या पुढे ज विभाग.
जरा एक मिनिट मॅडम, जरा मागे, जरा मागे.
उत्कृष्ट महिला खेळाडू अंजली पांगे. उत्कृष्ट महिला खेळाडू अंजली पांगे. त्याच्यानंतर आपण एक शासकीय पदक विजेते खेळाडूंचा सत्कार करणार आहे. विशेष सत्कार करण्यात येत आहे.
रग्बी स्पर्धा 19 स्तराने सन्मानित करण्यात येत आहे. सुनील पांडुरंग जाधव, जोरदार स्वागत. आणि आता जोरदार स्वागत. तर जनरल चॅम्पियनशिप पुरुष मुख्यालय.
वाईट शॉट घ्या.
विशाल नरवाडे संघ.
13/10/2025 ते 15/10/2025 या दरम्यान आयोजित करण्यात आले. सदर क्रीडा स्पर्धेमध्ये मुख्यालय विभाग, सांगली विभाग, मिरज विभाग, इस्लामपूर विभाग, जत विभाग, विटा विभाग व तासगाव विभाग हे सांगली पोलीस दलातील 7 संघ सहभागी झाले असून अंदाजे 200 खेळाडू हे जिल्हा क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी झालेले आहेत. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील 21 पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण 37 पदक प्राप्त केले असून त्यामध्ये 8 सुवर्ण, 11 रौप्य व 19 कांस्य पदक पटकावलेले आहेत. जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा यामध्ये hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, पुरुष, महिला, कुस्ती, जुडो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व संघ यामध्ये सहभागी झाले असून सदर स्पर्धेमधूनच गुणवंत व उत्कृष्ट खेळाडूंच्या परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेसाठी जिल्ह्याचा हा संघ निवडला जाणार आहे. त्यांच्या कामगिरीचा ठसा उमटवलेला आहे. सांगली जिल्हा संघाने एकूण 25 वेळा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवलेले आहे. ही अतिशय उल्लेखनीय बाब आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा तसेच अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा यामध्ये सांगली जिल्ह्यातील पोलीस खेळाडूंनी विविध नैपुण्य मिळवलेले आहे. सदर क्रीडा स्पर्धेत भाग घेताना सर्व खेळाडू खेळाडू वृत्तीचा परिचय देऊन पंचांनी दिलेल्या निर्णयाचा मान राखून चांगल्या वातावरणात या क्रीडा स्पर्धा पार पडलेल्या आहेत. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेत प्रत्येक विभागाचा खेळाडू भाग घेणार असून यामध्ये गुणवंत खेळाडूंचा बहुसंख्येनं समावेश आहे. चालू वर्षी कोल्हापूर इथे होणाऱ्या कोल्हापूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेत आपण सर्वांनी एकत्रित मिळून सांगली जिल्हा संघास सर्वसाधारण विजेतेपद मिळवून द्यावे अशी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. सांगली शहरात यंदाच्या सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडलेल्या आहेत. तरी स्पर्धेच्या निमित्ताने स्पर्धेसाठी व स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी व खेळाडूंचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद.
या समारोप समारंभ व कार्यक्रमाच्या निमित्ताने आज येथील स्पर्धांचा आणि येथील सर्व खेळाडूंचा सक्रिय सहभाग बघून आणि माननीय SP सरांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये मांडल्यानुसार सांगली जिल्ह्यातील पोलीस दलातील खेळाडू आणि त्यांनी भूतकाळात खेळाडू म्हणून पार पाडलेली कामगिरी अतिशय कौतुकास्पद आहे. सर्वप्रथम मी SP साहेबांचं मला आजच्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी IAS मध्ये याच्या अगोदर 4 वर्ष IPS होतो. आज मला या निमित्ताने 2016 ते 20 IPS असताना अशाच प्रकारे पोलीस दलातील विविध क्रीडा स्पर्धांना जाण्याचा योग यायचा. आज तो सुवर्ण क्षणांची उजाळणी माझ्यासाठी वैयक्तिक रूपात या निमित्ताने झालेली आहे. त्यामुळे मला एक सुखद आनंद आहे.
या खेळाडूमध्ये या स्पर्धा घेताना एक आनंदाची बाब अशी असते की हँडबॉल सारखे, हॉकी सारखे, बास्केटबॉल सारखे असे विविध गेम जनरली जे आपण क्रिकेटच्या पलीकडे फार कमी जातो, अशा विविध खेळांचा यामध्ये समावेश आहे. हेही बघून फार आनंद झाला. यासोबत सोबत पोलीस दलातील आपले सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी आपली दैनंदिन आणि अतिशय चॅलेंजिंग ड्युटी पार पडत असताना पोलीस दलातील हा दुसरा एक भाग जिथे आपल्या सर्वांगीण विकासासाठी पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाने आपण सर्वांना ही संधी आणि आपण त्याचं चांगला सोनं करून आपलं जे खेळातले आपले कौशल्य आहे ते आज मैदानावर दाखवले, हे बघूनही आम्हाला फार आनंद झाला. आणि या पलीकडे जे कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये आणि राज्यस्तरीय आपल्या स्पर्धा होणार आहेत त्यासाठी मी आपण सर्वांना आता शुभेच्छा देतो. आणि पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत सोबत त्यांच्या परिवारातील त्यांचे सदस्य, त्यांची मुलं, त्यांनाही या निमित्ताने मैदानावर येऊन याच्यात सहभागी होण्याचा आनंद घेता आला. पुन्हा एकदा मी सर्व पोलीस विभागाचे आभार व्यक्त करतो, थांबतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.